नमस्कार. आज आपण डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या आयुष्यावर आधारित काही महत्त्वाच्या नोंदी आणि लेखांवर चर्चा करणार आहोत. या माहितीच्या आधारे आपण मिसाईल मॅन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या महान व्यक्तिमत्वाचा प्रवास, त्यांचे विचार हे सगळं जाणून घेऊया.
नमस्कार. हो, म्हणजे एका छोट्या गावातून सुरू झालेला प्रवास, आकाशात उडण्याचा स्वप्न पाहणारा मुलगा ते भारताचे राष्ट्रपती आणि महान शास्त्रज्ञ, हा प्रवास खरंच थक्क करणारा आहे. आणि या स्रोतांमधून आपल्याला दिसतं की कसं त्यांचं बालपण, त्यांचे शिक्षक आणि त्यांची स्वप्न एकमेकात गुंफलेली होती.
हो, आणि विशेषतः त्यांचे गुरु अय्यादुराई सालोमन, त्यांनी सांगितलेले यशाचे तीन मंत्र.
अगदी. तीव्र इच्छा, दृढ विश्वास आणि सातत्यपूर्ण प्रयत्न हे तर त्यांच्या संपूर्ण आयुष्याचा म्हणजे एक आधारस्तंभच बनले.
सुरुवातीला त्यांना काही अडचणी आल्याचं दिसतं, म्हणजे त्रिचीच्या सेंट जोसेफ कॉलेजमध्ये प्रवेश घेतला तेव्हा थोडा न्यूनगंड जाणवला होता त्यांना.
हो, तसा उल्लेख आहे. तिथलं शहरी वातावरण, इंग्रजी बोलणारे विद्यार्थी यामुळे सुरुवातीला थोडं अवघडल्यासारखं झालं होतं त्यांना, पण त्यांनी त्यावर मात केली.
आणि हीच शिकण्याची वृत्ती, आत्मविश्वास त्यांना पुढे घेऊन गेला.
बरोबर. पण मग हवाई दलात वैमानिक होता न येणं हे त्यांच्यासाठी एक मोठं, काय म्हणतात त्याला, एक मोठा धक्का होता.
हो ना, फक्त एका क्रमांकाने संधी हुकली. 8 जागा होत्या आणि ते 9वे आले. खूप म्हणजे खूपच निराशाजनक असेल ते.
नक्कीच. त्या काळात ते खूप निराश झाले होते. पण मग ऋषिकेशला गेले, तिथे स्वामी शिवानंदांची भेट झाली.
अच्छा.
आणि स्वामीजींनी त्यांना एक वेगळा दृष्टिकोन दिला की कदाचित नियतीने तुझ्यासाठी काहीतरी वेगळं मोठं ठरवलं आहे. आणि मग त्यांनी तो मार्ग स्वीकारला. संरक्षण संशोधन क्षेत्रात म्हणजे DRDOमध्ये ते रुजू झाले.
म्हणजे जरी पायलट होता आलं नाही तरी विमानांशी संबंधित क्षेत्रात त्यांचं काम सुरू झालं, स्वप्नांच्या जवळच कुठेतरी.
अगदी. स्वप्नाशी एक वेगळ्या नात्याने जोडले गेले.
विक्रम साराभाईंचा प्रभाव त्यांच्यावर पडला, ही गोष्ट खूप इंटरेस्टिंग आहे.
हो, खूप जास्त. कारण साराभाईंचा विचार फक्त तंत्रज्ञान विकसित करण्यापुरता नव्हता.
बरोबर, त्यांना ते तंत्रज्ञान भारताच्या विकासासाठी वापरायचं होतं, सामान्य माणसाच्या आयुष्यात काहीतरी बदल घडवण्यासाठी.
अगदी. आणि हीच दृष्टी, हेच विजन डॉक्टर कलाम यांनी पुढे नेलं. तंत्रज्ञान हे केवळ स्पर्धेसाठी किंवा प्रसिद्धीसाठी नाही, तर ते समाजासाठी आहे.
याचंच उत्तम उदाहरण म्हणजे SLV-3च्या वेळचा प्रसंग नाही का? पहिलं प्रक्षेपण अयशस्वी झालं होतं.
हो, ते खूप मोठं अपयश होतं. संपूर्ण देशाचं लक्ष होतं आणि ते अयशस्वी झालं. पण डॉक्टर कलाम खचले नाहीत.
त्यांनी काय केलं मग?
त्यांनी संपूर्ण टीमला एकत्र आणलं, त्यांचं मनोधैर्य वाढवलं, त्यांना विश्वास दिला की आपण हे करू शकतो. आणि पुढच्याच वर्षी 18 जुलै 1980 SLV 3 यशस्वी झालं.
यश मिळालं. बरोबर, यातून त्यांची लीडरशिप क्वालिटी आणि अपयशातून शिकण्याची वृत्ती स्पष्ट दिसते. पुढे अग्निक्षेपणास्त्राच्या विकासातही असंच झालं. हो, आंतरराष्ट्रीय दबाव होता, टीका होत होती.
पण ते आपल्या ध्येयांपासून अजिबात ढळले नाहीत.
आणि त्यांचं काम फक्त संरक्षण किंवा अंतराळ क्षेत्रापुरतं मर्यादित नव्हतं, हे मला खूप महत्त्वाचं वाटतं.
अगदी. त्यांनी तंत्रज्ञानाचा उपयोग समाजाच्या, सामान्य माणसाच्या वेदना कमी करण्यासाठी कसा करता येईल याचा विचार केला.
त्या कॅलिपर्सचं उदाहरण.
हो, बरोबर. संरक्षण साहित्यासाठी त्यांनी एक अत्यंत हलका कार्बन कार्बन कंपोजिट मटेरियल विकसित केलं होतं.
हां हां
त्याच मटेरियलचा वापर करून त्यांनी पोलिओग्रस्त मुलांसाठी खूप हलके कॅलिपर्स बनवले, जयपूर फूटच्या मदतीनं.
आणि त्यामुळे हजारो मुलांचं चालणं कितीतरी सोपं झालं.
हीच त्यांची तळमळ होती. ते म्हणायचे सुद्धा की खरी अचीवमेंट क्षेपणास्त्र सोडण्यात नाहीये, माणसाच्या चेहऱ्यावर हसू आणण्यात आहे.
तर? अगदी. आणि कामाचं श्रेय ते नेहमी आपल्या टीमला द्यायचे.
हो, SLV 3च्या यशानंतरच्या प्रेझेंटेशनचं उदाहरण आहे. त्यांनी स्वतः स्टेजवर न जाता आपल्या टीम सदस्यांना पुढे केलं होतं. हो. कामात स्वतःला झोकून देणं आणि इतरांनाही तसंच काम करायला प्रेरित करणं हे त्यांच्या यशाचं एक मोठं रहस्य होतं.
खरंच, डॉक्टर कलाम यांचं आयुष्य म्हणजे एक प्रेरणा आहे. मोठी स्वप्न बघा, त्यांच्यासाठी प्रचंड मेहनत करा आणि अपयशानं खचू नका.
हो, अपयश हे यशाकडे नेणाऱ्या प्रवासातलाच एक भाग आहे, हे त्यांनी स्वतःच्या उदाहरणातून दाखवून दिलं.
अगदी.
आणि त्यांचं एक वाक्य मला नेहमी आठवतं, जे या स्रोतांमध्ये पण आहे, "Man needs his difficulties because they are necessary to enjoy success."
माणसाला अडचणींची गरज असते, कारण यशाचा आनंद घेण्यासाठी त्या आवश्यक आहेत.
बरोबर. यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा, नाही का? आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणींकडे आपण फक्त संकट म्हणून न बघता एक संधी म्हणून कसं पाहू शकतो?
नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.